नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शाळाबाह्य बालकांचा शोध घेण्यासाठी आज राज्यव्यापी सर्वेक्षणाचं आयोजन. राज्याच्या विकासासाठी अमेरिकेतल्या मराठी बांधवांनी योगदान देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. युपीएससी परीक्षेचा दोन हजार चौदा सालचा अंतिम निकाल जाहीर. पहिल्या चारही क्रमांकांवर मुलींची बाजी. राज्यातले शंभराहून अधिक विद्यार्थी युपीएससी परीक्षेत यशस्वी. अबोली नरवणे अव्वल स्थानावर. मोहोळ इथं पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये उद्भवलेल्या तणावात बारा जण जखमी. आमदार रमेश कदम यांना अटक. मदरशांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुस्लिम विद्यार्थ्यांना शाळाबाह्य विद्यार्थी समजून सर्वेक्षण करणं चुकीचं, राष्ट्रवादी काँग्रेसची टीका. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षपदी सचिन अहिर यांची नियुक्ती. मुंबई मनपा निवडणूक स्वबळावर लढवण्याची अहिर यांची घोषणा. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. शिक्षण हक्क अधिकार कायद्यानुसार राज्यातल्या शाळाबाह्य मुलांचा शोध घेण्यासाठी आज राज्यव्यापी सर्वेक्षण मोहीम राबवण्यात आली. आज सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सर्वेक्षण नियंत्रक तसंच समन्वयकांच्या मदतीनं रेल्वे स्थानकं, बस स्थानकं, बाजार तसंच घरोघरी फिरून शाळाबाह्य मुलांच्या नोंदी घेतल्या गेल्या. तांडे, पाडे, शेतमळे तसंच वन्यक्षेत्रात वास्तव्य करणाऱ्या पालकांच्या शाळाबाह्य मुलामुलींचाही सर्वेक्षणात विचार करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत राज्यातल्या चर्च, मदरसे, गुरुद्वारा, वेदभवन इथं राहणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यासाठी सरकार एक व्यापक योजना सुरू करणार असून त्यामुळे एकही शाळाबाह्य मूल शिक्षणापासून वंचित राहणार नाही असा विश्वास अल्पसंख्याक राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी व्यक्त केला. तुळजापूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यात सर्वच जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी हे सर्वेक्षण झालं. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं नागपूरमधल्या झोपडपट्ट्या, रेल्वे स्थानकं, वीटभट्ट्या अशा अनेक ठिकाणी हे सर्वेक्षण करण्यात आलं. दरम्यान आज जालना जिल्ह्यातही शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण करण्यात आलं. जालना शहरात विविध सार्वजनिक ठिकाणी भेटी देऊन सर्वेक्षण अधिकाऱ्यांनी शाळाबाह्य मुलांची गणना केली. बीड जिल्ह्यातल्या सर्व गावांमध्ये जिल्हा प्रशासन आणि शिक्षण विभागातल्या शिक्षक तसंच कर्मचाऱ्यांच्या मदतीनं वाडी आणि वस्त्यांचं सर्वेक्षण करण्यात आलं.
परदेशी बँकांमध्ये काळा पैसा आणि इतर संपत्ती दडवल्याप्रकरणी ज्या भारतीय व्यक्तींच्या विरोधात माहिती मिळाली आहे त्यांना परदेशी काळ्या पैशाबाबतच्या कायद्याअंतर्गत सूट मिळणार नाही असं केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय. विदेशी खातेधारकांना आपली अघोषित परदेशी रक्कम आणि संपत्तीची माहिती जाहीर करण्यासाठी नव्वद दिवसांची मुदत दिली जाते. मात्र ही संधी केवळ एकदाच मिळू शकेल असं अर्थ मंत्रालयानं आज जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. ज्यांच्या विरोधात आयकर विभागानं कारवाई सुरू केली आहे किंवा ज्यांच्या घर आणि कार्यालयांवर छापे घातले आहेत अशा व्यक्तींना स्वेच्छेनं आपल्या अघोषित पैशाबाबत माहिती देण्याची संधी दिली जाणार नाही हेही या निवेदनात स्पष्ट केलं आहे. दरम्यान परदेशी काळा पैशाबाबतच्या कायद्याअंतर्गत केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं परदेशातून येणारं धन तसंच संपत्तीच्या मूल्यांकनासाठी जारी केलेले नियम एक जुलैपासून लागू झाले आहेत. या नियमानुसार नव्वद दिवसांची मुदत संपल्यानंतर परदेशातील संपत्ती किंवा पैशांवर एकशे वीस टक्के कर आणि दंड वसूल करण्यात येऊ शकतो. तीस सप्टेंबरपर्यंतच्या मुदतीत जाहीर करण्यात आलेली संपत्ती आणि पैशांवर साठ टक्के कर आणि दंड वसूल करण्याची तरतूद या कायद्यात आहे. या मुदतीचा फायदा घेण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत निर्धारित रक्कम भरण्याचा अवधी देण्यात आला आहे. राज्याच्या विकास यात्रेत अमेरिकेतल्या मराठी बांधवांनी योगदान द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुख्यमंत्री सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असून लॉस एंजेलिस इथं बृहन्महाराष्ट्र मंडळाच्या सतराव्या अधिवेशनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. अमेरिकेतल्या मराठी बांधवांशी राज्याचा ऋणानुबंध वाढावा यासाठी अमेरिकेत महाराष्ट्र परिचय केंद्र तातडीनं कार्यान्वित करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. मेक इन महाराष्ट्र हा केवळ नारा नसून ती एक व्यापक लोकचळवळ आहे. त्यासाठी राज्यातल्या तरुणांना योग्य शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार देण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील असं त्यांनी सांगितलं. यासोबतच जलयुक्त शिवार अभियानासारख्या कार्यक्रमातून राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासन दक्ष आहे. अमेरिकेतल्या मराठी जनांनी देखील महाराष्ट्राच्या प्रगतीच्या वाटचालीत सहभागी व्हावं असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या नागरी सेवा परीक्षा दोन हजार चौदाचा अंतिम निकाल आज जाहीर झाला. त्यात इरा सिंघल अव्वल ठरली असून रेणुराज हिनं दुसरा तर निधी गुप्तानं तिसरा क्रमांक पटकावला. या परीक्षेत मुलींनीच पहिल्या दहामध्ये बाजी मारली आहे. या परीक्षेत राज्यातले शंभराहून अधिक उमेदवार यशस्वी झालेत. गुणानुक्रमे अठ्ठ्याहत्तराव्या स्थानावर असलेल्या अबोली नरवणे हिनं महाराष्ट्रात अव्वल स्थान पटकावलंय. याशिवाय स्वप्नील टेंबे चौऱ्याऐंशीव्या स्थानावर, तुकाराम शेवाळे नव्वदाव्या स्थानावर आणि अनिकेत पाटणकर ब्याण्णवाव्या स्थानावर आहे. या परीक्षेसाठी नऊ लाख पंचेचाळीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केले. त्यापैकी चार लाख एकावन्न हजार उमेदवारांनी परीक्षा दिली. त्यातल्या सोळा हजार नऊशे तेहतीस उमेदवार मुख्य परीक्षेला पात्र ठरले. सत्तावीस एप्रिल ते तीस जून या कालावधीत तीन हजार तीनशे आठ परीक्षार्थींनी मुलाखत दिली. त्यापैकी एक हजार दोनशे छत्तीस उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश कदम यांनी दोन दिवसांपूर्वी सोलापूर पुणे महामार्गावर पुलाच्या खालची जाळी शासनाच्या परवानगीशिवाय काढून टाकली होती. या प्रकरणी त्यांच्यावर शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याच्या आरोपाखाली मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेसंदर्भात मोहोळचे आमदार रमेश कदम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी आज अटक केली. यावेळी पोलीस आणि संतप्त कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. नागरिकांनी आज मोहोळ इथं काढलेल्या मोर्चातल्या समर्थकांवर पोलिसांनी लाठी हल्ला केला, तर कार्यकर्त्यांनीही पोलिसांवर दगडफेक केली. या दगडफेकीत आमदार रमेश कदम, सहा पोलीस कर्मचारी आणि पत्रकार असे एकूण बारा जण जखमी झाले. या पार्श्वभूमीवर शहरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नागपूर शहरातली सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयांमध्ये वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी लागणारे आवश्यक औषधं आणि नवनवीन यंत्रसामग्रीसाठी केंद्राच्या विविध योजनांमधून निधी वळवण्यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवा असे निर्देश केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी अधिष्ठात्यांना दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात आज नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संलग्नित रुग्णालयांकरता स्थापन केलेल्या अभ्यागत मंडळाच्या बैठकीत गडकरी अध्यक्ष म्हणून बोलत होते. नागपूर जिल्ह्यातल्या पाचगावचा सर्वांगीण विकास करण्यात येईल अशी ग्वाही गडकरी यांनी दिली. संसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत गडकरी यांनी उमरेड तालुक्यातील पाचगाव दत्तक घेतलं असून या गावासाठी मंजूर झालेल्या विकास कामाचं उद्घाटन आज गडकरी यांच्या हस्ते झालं. डिजिटल इंडिया या मोहिमेचा एक भाग म्हणून पाचगाव निःशुल्क वायफाय सुविधेनं जोडलं गेलं असल्याची माहिती गडकरी यांनी यावेळी दिली. मदरशांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुस्लिम विद्यार्थ्यांना शाळाबाह्य विद्यार्थी समजून सर्वेक्षण करणं चुकीचं आहे, यामागे भाजपचा छुपा डाव असावा अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीतली भाजपा सरकारची मानसिकता सर्वांना माहीत आहे असंही तटकरे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष म्हणून सचिन अहिर यांच्या नावाची घोषणा तटकरे यांनी यावेळी केली. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढवेल असं सचिन अहिर यांनी यावेळी सांगितलं. भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस मुंबईत स्वतःची वोटबँक तयार करेल असा निर्धार अहिर यांनी व्यक्त केला.
मागच्या वेळी महानगरपालिकेमध्ये आम्ही एकत्रित लढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते एवढं यशस्वी होऊ शकलेलं नाहीये. परंतु विशेषपणे आज पक्षाची ताकद आपण आपल्या स्वबळावरतीच निर्माण करण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. विशेषतः माझा भर बूथ अध्यक्षपासून तर जी वॉर्ड अध्यक्षाची संघटना तयार करण्यामध्ये राहणार आहे आणि त्यातून एक एक कार्यकर्त्यांनी या पुढच्या काळामध्ये जे उमेदवार दोनशे सत्तावीस उमेदवार उभे करण्याची मानसिकतेतूनच पक्ष उभारण्याचं काम आम्ही करणार आहोत.
भंडारा जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत येणाऱ्या सात पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज भंडारा जिल्ह्यात साडेपाच वाजेपर्यंत सरासरी पंच्याहत्तर टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जिल्हा परिषदेच्या बावन्न जागांसाठी तीनशे दहा आणि पंचायत समितीच्या एकशे चार जागांसाठी पाचशे तेहतीस असे एकूण आठशे चौतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जिल्ह्यातल्या एकूण एक हजार मतदान केंद्रांपैकी एकोणपन्नास मतदान केंद्र संवेदनशील, सहा मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहेत. तसंच तेवीस मतदान केंद्र नक्षल प्रभावित असल्यामुळे या ठिकाणी विशेष सुरक्षा तैनात करण्यात आली होती. मतमोजणी येत्या सोमवारी सहा तारखेला होणार आहे. गावागावांमधील जातीय संघर्ष टाळण्यासाठी जातीय समन्वय समिती स्थापन करणार असल्याची घोषणा सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज केली. पुणे जिल्ह्यातल्या लाखेवाडी गावात दोन गटातील संघर्षात जखमी झालेल्यांची विचारपूस करण्यासाठी ते ससून रुग्णालयात आले होते तेव्हा बोलत होते. ज्या ठिकाणी जातीय संघर्षाच्या घटना सातत्यानं घडत असतील तिथं कारणं शोधून शांतता प्रस्थापित करणं हा या समितीचा प्रमुख उद्देश राहील असं त्यांनी स्पष्ट केलं. निवडणूक काळात ज्याप्रमाणे संवेदनशील ठिकाणं शोधून काम केलं जातं त्याच पद्धतीनं संघर्ष होण्याआधीच अशी ठिकाणं शोधून तो होऊ नये यासाठी या समितीमार्फत प्रयत्न केले जातील असंही ते म्हणाले. लाखेवाडीतल्या घटनेत ज्या अधिकाऱ्यांनी योग्य दखल घेतली नाही त्यांच्यावर चौकशीअंती कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. यातील जखमींना प्रत्येकी एक लाख चाळीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्यात येणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका येत्या ऑगस्ट ते ऑक्टोबर या कालावधीत होत असून निवडणूक कार्यक्रमाविषयी चंद्रपूरचे जिल्हाधिकारी दीपक म्हैसकर यांनी आज माहिती दिली. एकूण सहाशे अठ्ठावीस ग्रामपंचायतीच्या निवडणुका आणि त्रेचाळीस ग्रामपंचायतींमध्ये रिक्त पदासाठी पोटनिवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी तेरा जुलै ते वीस जुलैपर्यंत उमेदवारांकडून नामनिर्देशनपत्र मागवण्यात येणार आहेत. एकवीस जुलैला त्यांची छाननी करण्यात येईल. नामनिर्देशनपत्र मागे घेण्याची तारीख तेवीस जुलै असेल. चार ऑगस्टला मतदान आणि सहा ऑगस्टला मतमोजणी होईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी या बैठकीत सांगितलं. उमेदवारांना निवडणुकीसंदर्भातल्या खर्चाचा हिशेब कळवणं आवश्यक आहे असंही म्हैसकर यांनी सांगितलं आहे.
जे जे उमेदवार निवडणुकीला उभे राहतील त्यांना त्यांच्या प्रत्येक दिवसाच्या खर्चाचं स्टेटमेंट दुसऱ्या दिवशी द्यावं लागेल, त्याच्या नेक्स्ट डेला द्यावं लागेल. त्याचबरोबर निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर एक महिन्याच्या आत त्यांना पूर्ण निवडणूक खर्चाचं विवरण हे सबमिट करावं लागेल, रिटर्निंग ऑफिसरकडं हे सबमिट करावं लागेल. ही विशेष तरतूद किंवा विशेष बदल हा निवडणूक आयोगाने यावेळेस आपल्याला कळवलेला आहे.
गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नासंदर्भात गिरणी कामगार एकजूट आणि सर्व श्रमिक संघटनांच्या वतीनं आज प्रभादेवी इथं गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसदारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. वारसदारांना घरं देऊन पुनर्वसन करण्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे असा आरोप गिरणी कामगार एकजूट संघटनेनं यावेळी केला. म्हाडाकडे अर्ज केलेल्या सुमारे एक लाख बेचाळीस हजार गिरणी कामगार आणि वारसदारांना घरं देण्याबाबत कुठलीही हालचाल होत नाही असं मत संघटनेनं व्यक्त केलं.
गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसदारांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यास आंदोलन करण्याची घोषणा या मेळाव्यात करण्यात आली. देशाची सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणनेची आकडेवारी काल केंद्र सरकारनं प्रसिद्ध केली. या आकडेवारीमुळे सरकारला योजनांची आखणी आणि अंमलबजावणी प्रभावीपणे करता येणं शक्य होणार आहे.
देशाची सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणनेची आकडेवारी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल प्रसिद्ध केली. त्यानुसार देशातल्या ग्रामीण भागात केवळ चार पूर्णांक सहा दशांश टक्के लोक प्राप्तिकर भरतात, तर नोकरदार व्यक्तींमध्ये हे प्रमाण साधारण दहा टक्के इतकं आहे. अनुसूचित जातीच्या लोकांपैकी तीन पूर्णांक एकोणपन्नास शतांश टक्के लोक प्राप्तिकर भरतात, तर अनुसूचित जमातींच्या लोकांचं प्रमाण तीन पूर्णांक चौतीस शतांश टक्के आहे. या नेमक्या आकडेवारीमुळे सरकारची धोरणं थेट गरजूंपर्यंत पोहोचवता येतील असं जेटली म्हणाले. त्यामुळे ही आकडेवारी केंद्र आणि राज्य सरकारसाठीही महत्त्वाची असल्याचं जेटली यांनी सांगितलं. तब्बल आठ दशकांनंतर ही आकडेवारी जारी करण्यात आली आहे. याआधी एकोणीसशे बत्तीस साली अशा प्रकारची जनगणना झाली होती.
या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र जोधळे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय अशी ही जनगणना आकडेवारी काल सरकारनं जाहीर केली. या अशा जनगणनेचा नेमका जनतेला आणि सरकारला नेमका फायदा काय होत असतो?
या जनगणनेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य हे आहे की एकोणीसशे बत्तीस नंतर ही जनगणना म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणना दोन हजार अकरा म्हणून जी आता ओळखली जाईल तर ती झालेली आहे. म्हणजे तब्बल त्र्याऐंशी वर्षानंतर अशा पद्धतीची जनगणना झाली आहे, हे याचं एक प्रमुख वैशिष्ट्य आहे. या जनगणनेचं दुसरं वैशिष्ट्य असं की व्यवसाय, जात, धर्म, पुन्हा जमीनधारणा, याशिवाय उत्पन्न, रोजगार या सगळ्या बाबींचा अभ्यास, या बाबीचं निरीक्षण हे या जनगणनेमध्ये प्रतिबिंबित झालेलं आहे. सरकारला याचा उपयोग काय होईल? सरकारच्या वेगवेगळ्या विकासाच्या योजना ह्या जनसामान्याच्या विकासासाठी आखण्यात आलेल्या असतात. तर या जनसामान्याच्या विकासासाठी ज्या योजना राबवण्यात येतील तर त्याची लक्ष्य कोणते असेल, टार्गेट्स, तर हे निश्चित होण्यासाठी या जनगणनेचा उपयोग हा मोठ्या प्रमाणावर होऊ शकेल. कारण कोणत्याही सरकारचं उद्दिष्ट, ध्येय हे लोकांच्यासाठी विकासाच्या योजना, लोककल्याणकारी योजना राबवणं हे असतं. ते मग रोजगार उपलब्ध करून देणं असेल, नंतर मोठ्या प्रमाणावर कुपोषण जे भारतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचं निवारण करणं आणि उत्पन्नाचे स्रोत वाढवणं, रोजगाराच्या संधी विकसित करणं, तर दारिद्र्य रेषेच्या खालतील जे लोक आहेत तर त्यांना त्यांचा विकास करणं, आदिवासींचा विकास करणं, महिलांसाठी विकासाच्या योजना राबवणं, म्हणजे ह्या ज्या वेगवेगळ्या ज्या योजना असतात कोणत्याही कल्याणकारी शासनाच्या सरकारच्या, तर त्या राबवण्यासाठी आपल्याला कोणत्या लोकांच्यापर्यंत जायचं आहे, किती लोकांच्यापर्यंत जायचं आहे हे ठरवण्यासाठी याचा खूप मोठा उल्लेख होईल. आणि विशेषतः सरकारची धोरण निर्मिती, ज्याला आपण पॉलिसी फ्रेमिंग असं म्हणतो, की ते धोरण निर्मितीसाठी याचा उल्लेख या, या जनगणनेचा उपयोग हा मोठ्या प्रमाणावर होईल असं मला वाटतं.
जनगणना दहा वर्षांनी होतच असते. ही जी सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणना ही आठ दशकानंतर म्हणजे बत्तीस नंतर ती आत्ता झाली.
हो,
एवढा हा मध्ये विलंब, हा एवढा मोठा जो गॅप म्हणतात त्याला, तो कसा काय म्हणजे कशा कशा कारणाने झाला तो?
त्याचं एक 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 लक्षात घेतलं पाहिजे की आपण नेहमीची जी जनगणना असते तिचं स्वरूप आणि या सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणनेचं स्वरूप मूलभूतरित्या वेगळं आहे. आणि त्यामुळं एक गोष्ट इथं स्पष्ट झालेली आहे की असंख्य संघटना आणि चळवळींनी मागच्या सरकारवर, काँग्रेसच्या सरकारवर दडपण आणलं आणि इथं जात आणि धर्म या हे लोकसमुदाय, जनसमुदाय, लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर राहतात आणि त्यामुळं सरकारकडं कोणत्या जातीचे लोक, कोणत्या धर्माचे लोक हे किती आहेत त्याची संख्या सरकारला माहीत नसते, अभ्यासकांना माहीत नसते. आणि त्यामुळं जो काही जेव्हा आपल्याला एका भारतीय समाजाचा सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक अभ्यास करायचा असतो आणि अभ्यासाच्या पातळीवर, अकॅडमिक लेवलवर, तर तेव्हा या अशा माहितीचा उपयोग, याचं संदर्भ मूल्य खूप मोठं असतं आणि त्यामुळं अशी माहिती उपलब्ध करून देणं हे आवश्यक होतं. एकोणीसशे बत्तीसमध्ये जेव्हा ब्रिटिश सरकार इथं होतं तेव्हा हे पहिल्यांदा झालं, कारण त्यांना ती आवश्यकता वाटत होती भारतीय समाज कसा आहे हे ओळखून येण्यासाठी. मात्र नंतरच्या कालखंडामध्ये आणि विशेषतः स्वातंत्र्यानंतर ही पहिल्यांदा अशा पद्धतीची जनगणना होते. तर अशी गणना करताना एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की भारतातलं प्रमुख सामाजिक वास्तव हे जात वास्तव आहे, हे नाकारण्याकडे कुठेतरी एक हेतू होता, उद्दिष्ट होतं आणि ते त्याला त्याला एक दुय्यम स्वरूप देणं हाही एक त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन असू शकतो. आणि त्यामुळे स्वातंत्र्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की जी वेगवेगळी सरकारं आली त्यांनी भारताच्या समाजव्यवस्थेचं प्रमुख वैशिष्ट्य जात वास्तव आहे हे मान्य करायला कदाचित उदासीनता, कदाचित असं असं खरं म्हणणं म्हणणं नाही, नक्कीच उदासीनता दाखवलेली आहे आणि त्यामुळे हा राजकीय इच्छाशक्तीचा अभाव होता असे आपल्याला म्हणता येऊ शकेल.
हे तुम्ही जातीनिहाय गणनेबद्दल बोलताय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीबाबत काय भाष्य करता येईल?
नाही नाही सामा आता एक महत्त्वाची गोष्ट या जनगणनेमधून प्रकाशात आलेली आहे, ती म्हणजे की हा जो सर्व्हे जो आहे, ही जी जनगणना आहे ही भारतामधील एकूण शा सहाशे चाळीस जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की सौ चोवीस पॉईंट एकोणचाळीस कोटी शहरी आणि ग्रामीण कुटुंबाचा अभ्यास करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्यानं सतरा पॉईंट एक्क्याण्णव कोटी कुटुंबाचा अभ्यास या जनगणनेमध्ये करण्यात आलेला आहे. त्याची आकडेवारी या जनगणनेमधून उपलब्ध झालेली आहे. या जनगणनेचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये ग्रामीण भागामध्ये अनुसूचित जाती जमातीचे लोक हे कोणत्या राज्यामध्ये जास्त राहतात. आता उदाहरणार्थ पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर अनुसूचित जातीचे लोक आहेत, मोठ्या प्रमाणावर अनुसूचित जमातीचे लोक मिझोराममध्ये आहेत. ही आकडेवारी ही पहिल्यांदा आपली प्रकाशात आलेली आहे. इतकंच नव्हे तर दहा पॉईंट एकोणसत्तर कोटी कुटुंब ही वंचित आहेत सगळ्या साधन सुविधेपासून, ही माहिती पहिल्यांदा आलेली आहे. किंवा दोन पॉईंट सदतीस कोटी कुटुंब ही छताशिवाय राहतात, कच्च्या घरामध्ये राहतात, ही माहिती पहिल्यांदा या माहिती पहिल्यांदा उपलब्ध झालेली आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात आलेली आहे की खरा भारत जर तुम्हाला शोधायचा असेल तर तो अजूनही तो ग्रामीण भारतामध्ये आहे. आणि त्यामुळे इंडिया आणि भारत ही जी सीमारेषा जी आहे की हा असा जो एक भारतामधलं दुभंगलेलं जे सामाजिक आणि आर्थिक वास्तव आहे ते पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलेलं आहे.
त्र्याहत्तर टक्के लोक ग्रामीण भागात राहतात असं ही जनगणना म्हणते आणि उरलेले सत्तावीस टक्के शहरांमधून आहेत.
हां हां
आणि तुम्ही म्हणताय भारत आणि इंडिया ह्या दरीबद्दल.
हां
आजच एक आकडेवारी अशी आली की एक लाख हे उत्पन्न आहे, सरासरी उत्पन्न आहे भारतातल्या माणसाचं, आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की दारिद्र्य रेषेखालच्या लोकांची संख्या वाढते. ही दरी आपल्याला कशी भरून काढता येईल, एक अभ्यासक म्हणून तुम्ही कसं पाहताय?
नाही हां नाही नाही या खरं म्हणजे या सर्व्हेमध्ये, या जनगणनेमध्ये याचासुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे की ज्या सर्वसामान्य माणसाच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, उदाहरणार्थ पिण्याचं पाणी उपलब्ध असणं, शिक्षण उपलब्ध करून देणं, कौशल्य विकास साठी संधी निर्माण करणं, स्वच्छतेचे जो प्रश्न आहे तो मुद्दा, किंवा सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी ज्या काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करता येतील त्या, महिलांच्याबद्दलचा समतेबद्दलचा आग्रह, या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख या जनगणनेच्या अभ्यासामध्ये करण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं तो अर्थपूर्ण आहे, तो महत्त्वाचा आहे. तो भारतीय समाज वास्तवातला जो नेमके जे कळीचे मुद्दे आहेत जे ज्याच्यामुळे मागासलेपण सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण हे मध्यवर्ती आहे, तर त्याला स्पर्श करण्याचा मुद्दा किंवा त्याला केंद्रस्थानी आणण्यात किंवा त्याला ठळक करण्याचा प्रयत्न या जनगणनेमधून करण्यात आलेला आहे. कारण मला आणखी एक वैशिष्ट्य सांगायचं या जनगणनेचं की या साम सामाजिक आर्थिक आणि जातीय जनगणनेने पहिल्यांदा असा मुद्दा मांडलेला आहे आलेला आहे की भंगी का व्यवसाय करणारे जे जनसमूह आहेत, तर जरी आपण जे स्कॅव्हेंजिंग लेबर्स आहेत तर त्यांना आपण कायद्यानं बंदी घातलेली आहे, महिला साफ करणारे किंवा वाहून नेणारे जे लोक आहेत तर त्यांच्यावर आपण त्या प्रथेवर आपण कायद्यानं बंदी घातलेली आहे. पण या आकडेवारीमध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की अजूनही ग्रामीण भारतामधले दोन दशांश पाच टक्के ग्रामीण लोकसंख्या ही या महिला भारताचा व्यवसाय करते आणि हे फार विदारक वास्तव आहे.
त्या प्रकारचं काम करते.
आणि इतकंच नव्हे तर त्यांनी असंही म म्हटलेलं आहे आणि ते फार मला महत्त्वाचं वाटतं की एक सतरा पॉईंट एक्क्याण्णव कोटी लोक हे खेड्यामध्ये राहतात. म्हणजे ग्रामीण भारत हा अजूनही खेडेप्रधान आहे हे त्याच्यामध्ये अधिक जास्त स्पष्ट झालेलं आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य आहे की तेवीस दशांश बावन्न टक्के ग्रामीण कुटुंब यांच्यामध्ये पंचवीस वर्षापेक्षा जास्त असलेला एकही साक्षर मुलगा नाही आहे, माणूस नाही आहे. म्हणजे हा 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 जो मुद्दा आहे की अजूनही देशामध्ये साक्षरतेचा म्हणजे निरक्षरतेचा प्रश्न हा अजूनही हा केंद्रस्थानी आहे, तो कळीचा मुद्दा आहे, हे आहे.
त्या प्रश्नाकडे मी
आणि
ग्रामीण भागातलं हे शिक्षण जे आहे त्याची जी दुरवस्था आहे त्याच्या संदर्भात काय करता येईल, तुम्ही काय सुचवाल?
नाही त्याच्यासाठी प्राथमिक शाळा मोठ्या प्रमाणावर सुरू करणं, माध्यमिक शाळा सुरू करणं. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, या केवळ शाळा सुरू करणं हा नाही, तर या प्राथमिक शाळेमधून जे गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेलं आहे तर ती गळती ही कशी रोखता येईल. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात अधिक महत्त्वाचं की याच्यामध्ये मुलींची संख्या ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणामधून मुलींची संख्या ही मोठ्या प्रमाणावर कमी होत चाललेली आहे, तर ती संख्या कमी करणं, गळतीचं प्रमाण कमी करणं हे सूत्र असलं पाहिजे.
गळतीचं प्रमाण कमी करणं.
आणि अजूनही आपला सरकारचा म्हणजे कोणतंही सरकार असो त्याचा उच्च शिक्षणावर अधिक भर आहे, पण प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे शिक्षण धोरणाचा एक आत्मा जर ठेवला तर मला असं वाटतं की तिथे खऱ्या अर्थानं ग्रामीण भारताचं चित्र बदलायला हे सुरुवात होईल.
सर, या सामाजिक, आर्थिक आणि जातीनिहाय जनगणनेबद्दलची एक तुलनात्मक आकडेवारी आणि तिचं विश्लेषण करण्याच्या निमित्तानं आपण स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आभार.
नमस्कार.
वळूया पुढील बातम्यांकडे. पुणे जिल्ह्यातल्या नद्यांचं प्रदूषण रोखण्याकरता शहरात मलनिस्सारण प्रकल्पाच्या उभारणीसाठी केंद्र सरकारनं आज नऊशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली. वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहरांना ही माहिती दिली. राष्ट्रीय नदी जतन योजनेअंतर्गत पुण्यातल्या मुळामुठा नद्यांमध्ये सातत्यानं होणाऱ्या प्रदूषणाला आळा घालण्याबरोबरच नदीशी निगडीत इतर प्रश्नांसाठी हा निधी देण्यात येणार आहे. या प्रकल्पाला अर्थ मंत्रालयाची मंजुरी मिळाल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असं जावडेकर यांनी सांगितलं. मुंबईतल्या बेस्ट बस सेवेला दोन हजार पंधराचा भारतातली सर्वोत्कृष्ट बस सेवा या पुरस्काराचा सन्मान मिळाला आहे. यावेळी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात उत्कृष्ट सेवा देणाऱ्या मुंबईतल्या बस बस सेवेला राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. उत्तम बस सेवा देणाऱ्या बस सेवांसाठी काल मुंबईत या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. युवकांच्या मनात कर्तृत्व क्षमतेची प्रेरणा चेतवणारे आणि प्राचीन संस्कृतीचं पुरोगामित्व अखिल विश्वाला पटवून देणारे स्वामी विवेकानंद अर्थात नरेंद्रनाथ दत्त यांचा आज स्मृतिदिन. त्यांचे विचार तरुणांसाठी आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या स्मृतींना शतशः अभिवादन.
कोलकात्यात जन्मलेल्या नरेंद्रनाथ दत्त यांच्यावर आईवडिलांकडून धार्मिक आणि बुद्धिवादी विचारांचे संस्कार झाले. रामकृष्ण परमहंसांशी भेट झाल्यावर त्यांनी सारं लक्ष आध्यात्मिक साधनेवर केंद्रित केलं. अठराशे शहाऐंशी मध्ये तरुण वयातच कुटुंबाचा त्याग करून त्यांनी संन्यास घेतला आणि भारतभर परिभ्रमण करत असताना त्यांना खऱ्या भारताचं दर्शन घडलं. पुढे त्यांना विवेकानंद ही पदवी बहाल करण्यात आली. अठराशे त्र्याण्णव साली शिकागो येथील जागतिक सर्वधर्म परिषदेत हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून भाषण करताना त्यांनी माझ्या अमेरिकावासी बंधू भगिनींनो अशी साद घातली आणि उपस्थितांच्या हृदयाला हात घातला. गीता, वेद आणि उपनिषदांमधील विचार त्यांनी सोप्या भाषेत मांडले. अध्यात्माच्या मार्गावर चालताना धर्माचा प्रसार करत त्यांनी युवा शक्तीमध्ये प्रेरणा जागवण्याचं काम केलं. अध्यात्मापासून अभियांत्रिकी, वैद्यकीय, खेळ, संगीत अशा सर्वच विषयात रुची असणाऱ्या विवेकानंदांचे विचार आपल्या भारताला बलशाली बनवण्यासाठी युवा शक्तीला मार्गदर्शक असेच आहेत.
आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकणात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. या काळात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस किमान अठ्ठावीस, नागपूर छत्तीस आणि पंचवीस, पुणे एकतीस आणि तेवीस, औरंगाबाद चौतीस आणि तेवीस, नाशिक एकतीस आणि तेवीस, कोल्हापूर एकतीस आणि बावीस, रत्नागिरी बत्तीस आणि सत्तावीस, सोलापूर छत्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल छत्तीस किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. शाळाबाह्य बालकांचा शोध घेण्यासाठी आज राज्यव्यापी सर्वेक्षणाचं आयोजन. राज्याच्या विकासासाठी अमेरिकेतल्या मराठी बांधवांनी योगदान देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. युपीएससी परीक्षेचा दोन हजार चौदा सालचा अंतिम निकाल जाहीर. पहिल्या चारही क्रमांकांवर मुलींची बाजी. राज्यातले शंभराहून अधिक विद्यार्थी युपीएससी परीक्षेत यशस्वी. अबोली नरवणे अव्वल स्थानावर. मोहोळ इथं पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये उद्भवलेल्या तणावात बारा जण जखमी. आमदार रमेश कदम यांना अटक. मदरशांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुस्लिम विद्यार्थ्यांना शाळाबाह्य विद्यार्थी समजून सर्वेक्षण करणं चुकीचं, राष्ट्रवादी काँग्रेसची टीका. निवडणूक स्वबळावर लढवण्याची अहिर यांची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.